Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
गेल्या आमदारकीच्या इलेक्शनला, परवा जे आमदारकीचं इलेक्शन झालं ते आमच्या सर्व नेत्यांनी महायुतीचं काम करा असा आदेश दिला होता. म्हणून आम्ही माननीय सुहासभैया बाबर हे महायुतीचे उमेदवार होते, त्यांचे आम्ही फार पळून काम केले. त्याची आम्हाला शिक्षा म्हणून आत्ता आम्हाला ब डावललेलं होतं, ड डावललेलं आहे उमेदवारीसाठी. त्यामुळं आम्हाला ए बी फॉर्म न मिळाला नाही, त्यामुळं आम्ही शिवसेनेकडून उमेदवारी दाखल केलेली आहे. मी किशोर प्रकाश डोंबे, राहणार विटा. मी आज माझी पत्नी सौ नेहा किशोर डोंबे, माझी नगरसेविका, यांचा दहा अ मधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. सदरचे उमेदवारी आमची शिवसेना पक्षाकडून दाखल केलेली आहे. आम्ही गेल्या पाच वर्षापूर्वी नगरसेवक म्हणून नगरसेविका म्हणून काम केलेलं आहे. जेवढा आमच्या प्रभागमध्ये जेवढे विकास कार्य करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे, तरी आत्ता आम्ही ब सुहासभैया आणि सुहासभैया आणि अमोलदादा यांचे नेतृत्व मानून शिवसेनेतून आम्ही उमेदवारी केली आहे. त्यांच्या माध्यमातून सर्व विकास कामांचा पाठपुरावा करून सर्व कामे पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे.
तुम्ही भाजपचे कार्यकर्ते असूनही शिवसेना पक्षातून लढवत आहे, याची कारणं काय?
गेल्या आमदारकीच्या इलेक्शनला, परवा जे आमदारकीचं इलेक्शन झालं ते आमच्या सर्व नेत्यांनी महायुतीचं काम करा असा आदेश दिला होता. म्हणून आम्ही माननीय सुहासभैया बाबर हे महायुतीचे उमेदवार होते, त्यांचे आम्ही फार पळून काम केले. त्याची आम्हाला शिक्षा म्हणून आत्ता आम्हाला ब डावललेलं होतं, ड डावललेलं आहे उमेदवारीसाठी. त्यामुळं आम्हाला ए बी फॉर्म न मिळाला नाही, त्यामुळं आम्ही शिवसेनेकडून उमेदवारी दाखल केलेली आहे.
भाजपाचे नेते अ, अनिल बाबर यांची नेमकी काय भूमिका आहे?
आज आमचे नेते अनिल अप्पा बाबर यांची पण शिवसेनेबरोबर आघाडी करण्याचा प बोलणी चालू आहे. आता जे आमचे जे सहा सात नगरसेवक आहेत त्यांनी पण सर्वांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केलेले आहेत आणि ते अपक्ष आणि शिवसेना उमेदवार अशी आम्ही आघाडी करून लढण्याचा प्रयत्न आहे.
अनिल अप्पा आता शिवसेनेतून लढणार काय?
आघाडी करून आघाडी करून हे आता बोलणी चालू आहे.
मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ पंधरा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम.
जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.